नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. यंदा वटपौर्णिमा 10 जून वार मंगळवार या दिवशी आलेली आहे. ज्येष्ठ पौर्णिमा आलेली आहे. तर या दिवशी सकाळ ते संध्याकाळ काय करावे, कोणत्या चुका करू नये, त्याच पद्धतीने शुभ मुहूर्त कधी आहे, वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कुठे दिवा लावायचा आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे की माझ्या पतीच्या दीर्घायुष्याची ही प्रार्थना आपल्याला करायची आहे आणि 100 वर्ष जसं वडाच्या झाडाला प्राप्त झालेलं आहे तसंच आपल्या पतीला 100 वर्ष प्राप्त व्हावं त्यासाठी आपल्याला ही पूजा करायची आहे. या दिवशी कोणत्या शुभ रंगाची साडी आपल्याला परिधान करायची आहे, याच रंगाची बांगडी आपल्याला घालायची आहे. गरोदर स्त्रियांनी पूजा करावी की नाही, प्रदक्षिणा करावी की नाही, ज्यांना मासिक पाळी आलेली असेल, घरामध्ये जर सूतक पडलेला असेल तर त्यांनी काय करावे, कोणत्या गोष्टी आवर्जून करायच्या आहे. बऱ्याच 99 स्त्रियांना ही माहिती नाही, ह्या चुका त्या करत असतात, म्हणून हे नियम आपल्याला आवर्जून पाळायचे आहे. कथा कोणत्या वेळेत वाचायची आहे आणि आपण जेव्हा उपवास करत असतो तर ते उपवास कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, पूजा कोणत्या वेळेमध्ये करायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपल्या कुलदेवतेचं नाव लिहायला विसरू नका. तर पहा, वटपौर्णिमा हा सण अत्यंत शुभ मानला जातो आपल्या घरातील महिलांकरता. आणि वटपौर्णिमा का साजरी करावी, तर पहा, वटपौर्णिमेच्या दिवशी सावित्रीने आपल्या पतीचे प्राण वाचवले होते. याच दिवशी उपवास करून यमराजाला प्रसन्न करून घेतले होते. या दिवशी सावित्रीने त्यांना संतुष्ट देखील केले होते. आपल्या पतीचे प्राण वाचवले म्हणून जे वडाचं झाड आहे त्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जिवंत केले होते. वडाचे झाड व तो दिवस तो वटपौर्णिमेचा होता, ज्येष्ठ वटपौर्णिमेचा होता. सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली होती, म्हणून या दिवशी वडाच्या मुळ्याशी पूजा करत असताना पाणी, दूध, पंचामृत अर्पण करून एक हिरव्या रंगाचा पीस ठेवून त्यावर गव्हाची रास ठेवली जाते आणि त्यावर एक आंबा ठेवला जातो आणि त्या आंब्याला कलावा धागा किंवा साधा धागा जो आहे हा 5 वेळा येडा मारला जातो किंवा गुंडाळला जातो. त्यानंतर आपण स्वतः 16 शृंगार तयार करून साडी परिधान करून आपण सौभाग्याचं लेणं घालून या दिवशी पूजा केली जाते. या ताटामध्ये 16 शृंगार ठेवले जातात, ओटीचे साहित्य ठेवले जाते आणि त्यानंतर एक आंबा ठेवला जातो आणि आपल्या वडाच्या झाडाला म्हणजेच वटवृक्षाच्या खाली पूजा करत असताना एक शुद्ध तुपाचा दिवा लावला जातो.
शुद्ध तुपाचा दिवा लावून आपल्याला एक पांढरा धागा जो आहे अखंड धागा घ्यायचा आहे आणि 5 वेळा किंवा 7 वेळा प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर पुढील मंत्र तुम्ही म्हणावा, हा लिहून दिलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. त्यानंतर पूजा मनोभावे करून 7 ते 5 वेळा आपल्याला धागा हा गुंडाळायचा आहे. वडाच्या झाडाला देवतुल्य हे नावसुद्धा पडलेलं आहे. या वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांचा समावेश आहे. जेव्हा या वटवृक्षाची पूजा आपण करत असतो तेव्हा माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूचा एकत्रित आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्याचबरोबर भगवान शिव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. घरात सुख समृद्धी लाभत असते. म्हणून वटवृक्षाची मनोभावी पूजा करावी आणि घरातील सर्व सुवासिनींनी किंवा घरातील महिला असेल त्यांनी विधिवत वडाच्या झाडाची या दिवशी पूजा करायची आहे. तर पहा, यंदा 10 जून वार मंगळवार आलेला आहे. या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि या वटपौर्णिमेचा प्रारंभ जो आहे, मुहूर्त शुभ वेळ कधी आहे तर पहा, तर या वेळेतच आपल्याला पूजा करायची आहे. तर 10 जून वार मंगळवार रोजी 11:25 पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे. यंदा 10 जून वार मंगळवार या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा. या ज्येष्ठ पौर्णिमेचा प्रारंभ जो आहे, मुहूर्त शुभ वेळ जी आहे या वेळेतच आपल्याला पूजा करायची आहे. उपवास या वेळेतच आपल्याला सोडायचा आहे. तर 10 जून वार मंगळवार रोजी 11:25 पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 11 जून वार बुधवार या दिवशी 1:13 वटपौर्णिमेच्या तिथीची समाप्ती होणार आहे. तर पहा, वटपौर्णिमा 2 दिवस राहणार आहे. तर वटपौर्णिमेची पूजा कोणत्या वेळेत करावी? तर 10 जून वार मंगळवार या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करून हा उपवास आपल्याला 12 ते 1 वाजेपर्यंत आवर्जून सोडायचा आहे किंवा तुम्ही संध्याकाळ वाजेपर्यंत सोडू शकता. तर घरातील कुलस्त्री आहेत या वेळेतच आपल्याला ही पूजा करायची आहे. तर पहा, तुम्हाला सुतक पडलेलं असेल, मासिक पाळी आलेली असेल तर तुम्ही पूजा जी आहे ती 10 जून ऐवजी 11 जूनला म्हणजे बुधवारी तुम्ही करू शकता. तर वटपौर्णिमेच्या पूजेसाठी वडाच्या झाडाची पूजा स्त्री करत असतात आणि पतीच्या दीर्घ आयुष्याची प्रार्थना करत असतात की पूजेसाठी आपण कोणतं साहित्य घ्यायला हवे, सकाळी काय करायचं आहे, काय करू नये. तर पहा, सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये शुद्ध जल, गोमूत्र आणि गंगाजल टाकायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने आंघोळ करायची आहे. ज्यामुळे आपण जी आंघोळ करत असतो त्या आंघोळीच्या पाण्याने आपलं शरीर शुद्धीकरण होत असते, पवित्र बनत असते आणि आपण जी पूजा करत असतो त्या पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होत असते. तर पहा, पूजेसाठी अवश्य साहित्य म्हणजेच वडाचे रोप चुकूनही घेऊ नये किंवा फांदी तोडू नये. या दिवशी आपल्याला वडाच्या ज्या वड 100 वर्ष ज्या वडाच्या झाडाला आयुष्य प्राप्त झालेलं आहे, तसंच आपल्या पतीलाही दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावं, त्या जे वडाचं मोठं झाड आहे त्याचीच आपल्याला पूजा करायची आहे. चुकूनही वडाच्या रोपाची पूजा करू नका, फांदी घरामध्ये आणू नका. म्हणजेच पीस घ्यायचा आहे, हळद, कुंकू, फुलं, नारळ, फळं किंवा माऊलीचा धागा आपल्याला इथे घ्यायचा आहे. शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर तर पंचामृत घ्यायचं आहे. दूध, दही, मध, गूळ आणि पाणी याचे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. पूजेसाठी आपल्याला 2 पानं घ्यायचे आहे, त्यावर सुपारी घ्यायची आहे. हा सर्वात प्रथम आपल्याला आंघोळ झाल्यानंतर तुळशीची पूजा करायची आहे. तिथे एक पीस ठेवायचा आहे एका प्लेटमध्ये, त्यावर ओटीचं साहित्य आपल्याला ठेवायचं आहे. त्याचबरोबर एक आंबा ठेवायचा आहे आणि तुळशीजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. मुख्य उंबरवट्यावर आपल्याला हळदीचं लेपन तयार करून घ्यायचं आहे, रांगोळी काढायची आहे आणि एक शुद्ध तुपाचा दिवा जो आहे हा उंबरवट्यावर लावायचा आहे. ज्यामुळे आपल्या घरामध्ये जेव्हा वटपौर्णिमेच्या दिवशी आपण पतीच्या दीर्घायुष्याची प्राप्ती होण्यासाठी पूजा करत असतो तेव्हा माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवा शुद्ध तुपाचा आपल्या मुख्य उंबरवट्यावर उजव्या साईडला लावायचा आहे. आणि घरातील आपल्या श्री सत्यनारायण देवाची फोटो असेल, मूर्ती असेल त्यांचा अभिषेक करायचा आहे. माता लक्ष्मीची मूर्ती असेल अभिषेक करायचा आहे. पंचामृताने किंवा दह्याने, दुधाने तुम्ही करू शकता. स्त्रिया उपवास करत असतात आणि या दिवशी एखाद्या गरीब व्यक्तींना दानधर्म करावा. गरजू व्यक्तींना आपल्याला तांदूळ दान करायचे आहे किंवा तीळ, गहू दान करू शकता. तर या दिवशी पूजेपूर्वी काहीही खाऊ नये, पिऊ नये, निर्जली उपवास आपल्याला करायचा आहे. जोपर्यंत वडाच्या झाडाची आपण पूजा करतो त्यावेळेपर्यंत आपल्याला उपवास हा करायचा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया महालक्ष्मीची पूजा करत असतात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला पाणी अर्पण करत असतात. वडाला 7 प्रदक्षिणा देखील मारत असतात. वडाच्या झाडाची पूजा करून अभिषेक केला जातो. वडाचे झाड अत्यंत शुभ मानले जाते, ज्याला पूजेमध्ये अत्यंत विशेष महत्त्व आहे. या व्रतामागे सावित्रीची कथा आहे, जिथे सावित्रीने आपल्या पतीचे सत्यवानाचे प्राण परत मिळवले होते. म्हणून वटपौर्णिमेची पूजा करत असताना आपल्या कुटुंबाच्या परंपरेनुसार आणि आपल्या श्रद्धेनुसार विधी नियम नक्की पाळावे. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवाची पूजा करण्याला खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी पाण्यामध्ये दूध, मध, चंदन मिसळून ते चंद्रदेवाला अर्घ द्यावं, त्यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. तर पहा, वटपौर्णिमेच्या व्रताचे नियम जाणून घेऊया. 99% स्त्रियां ह्या चुका करत असतात. तर पहा, वटपौर्णिमेच्या व्रताच्या नियमानुसार या दिवशी महिलांनी काळे, सफेद किंवा निळ्या रंगाचे चुकूनही कपडे परिधान करू नये. वटपौर्णिमेच्या नियमाच्या विरुद्ध मानले जाते.
अशातच या व्रताला विशेष काळजी घेण्याचा सल्ला दिला जातो. तर वटपौर्णिमेच्या दिवशी सुहासिन महिला जे आहे काळी, निळी अथवा सफेद रंगाची बांगड्याही परिधान केल्या जात नाही. या दिवशी फक्त हिरवा रंग किंवा हिरवा चुडा घातला जातो. त्यामध्ये लाल किंवा पिवळा किंवा कथ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा घातल्या जातात. एक लाखीची बांगडीसुद्धा घातली जाते किंवा दोन घातल्या तरीही चालेल. वडाचे झाड विशाल असते. याच वडाच्या पारंब्या लटकत असतात. या सावित्री देवीचे रूप म्हटले जाते या पारंब्याला. हिंदू धर्मामध्ये वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या देवांचा वास असतो. या वृक्षाच्या मुळाशी ब्रह्मा असतात, मध्ये विष्णू आणि वरच्या भागात भगवान शिवांचा आशीर्वाद असतो, वास असतो. यासाठी या वृक्षाच्या खाली बसून पूजा केल्याने सारे व्रत, मनोकामना, इच्छा पूर्ण होत असतात आणि आपल्या कोणत्याही कामामध्ये आपल्याला अपयश येत नाही. प्रत्येक कामामध्ये यश मिळत राहते. या दिवशी चुकूनही गर्भवतीने वडाच्या झाडाला प्रदक्षिणा करू नये. या दिवशी वडाच्या झाडाची नुसती पूजा आपल्याला करायची आहे मुळेशी. त्यानंतर ओटीमध्ये आपल्याला साहित्य घ्यायचं नाही. गर्भवती स्त्रियांनी पूजा करत असताना हे नियम पाळायचे आहेत. चुकूनही प्रदक्षिणा करायच्या नाहीत. हे 5 नियम आवर्जून पाळावेत. या दिवशी चुकूनही मद्यपान करू नये. या दिवशी चुकूनही खोटे बोलू नये. पतीला राग येईल असे वागू नये. त्याचबरोबर या दिवशी पूजा करण्या अगोदर किंवा करून आल्यानंतर पतीच्या आशीर्वाद घ्यावा, त्यांच्या पाया पडाव्या आणि एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीच्या पाया या दिवशी पडायच्या आहेत. या दिवशी मद्यपान, या दिवशी कांदा, लसूण, मांसाहारी पदार्थ, मद्यपान करू नये. या नियमांचं पालन आवर्जून करावं. श्री स्वामी समर्थ.